नमस्कार, मी स्नेहल निमरे, mahatalks तुम्हा सर्वांचं स्वागत. 2 दिवसांपूर्वी पुण्यामध्ये मुसळधार पाऊस आणि खडकवासला धरणामधून केलेला जास्तीचा विसर्ग यामुळे पुणेकरांचे जनजीवन जे आहे ते विस्कळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र आजचं जे वातावरण आहे ते पुण्यामध्ये आपल्याला आज पुणेकरांसाठी दिलासादायक बातमीचं जे आहे ते वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच पुण्यातील bhide pull जो आहे तो देखील आपल्याला 2 दिवसांपूर्वी दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र आज याच भिडे पुलावरची वाहतूक जी आहे ती देखील सुरळीत झालेली आहे आणि नागरिकांना वाहतुकीसाठी परवानगी देण्यात आलेली आहे आणि पुणेकरांचं जे जनजीवन आहे ते सर्व सुरळीत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे जनजीवन सुरळीत झालेलं आहे, मात्र दुसरीकडे जर पाहायला गेलं तर महापालिकेने पुणेकरांना आज एक आवाहन केलेलं आहे. पुण्यातील नागरिकांच्या घरी जे आहे ते आता गढूळ पाणी आल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. खडकवासला धरणामध्ये जास्तीचं पाणी आलेलं आहे आणि त्यामुळे जे आहे ते खडकवासला धरणामधून नागरिकांना, पुण्यातील नागरिकांना जे आहे ते पाणी पुरवलं जातं आणि हेच पाणी जे आहे ते वापरण्यासाठीचं असेल, पिण्यासाठीचं असेल, हे पाणी आता गढूळ स्वरूपात येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या ज्या आहेत त्या आता वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महानगरपालिकेकडून नागरिकांना पाणी उकळून प्या तसेच तुरटीचा वापर करून पाणी प्या अशा सूचना केल्या जात आहेत. त्यामुळेच नागरिकांनी आता त्यांच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Snehal Nimgire, mahatalks news, Pune.